Patan तालुक्यातील विहे येथे वीस एकर ऊस जळालेला आहे. आठ शेतकऱ्यांचा वीस एकर ऊस जळून खाक झालाय. पाटण तालुक्यातील विहे या गावातील कोयना नदी काठी असलेला एका शिवारात झाल्याची आग लागल्याची घटना घडली. शेतकऱ्यांमध्ये त्यामुळे चिंतेचं वातावरण आहे. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. आग विझवण्यासाठी गावातील शेतकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केलेत, मात्र मोठ्या प्रमाणात ऊस हा जळून खाक झालाय. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पाटण तालुक्यातील हा प्रकार आहे. वीस एकर वरील ऊस जळून खाक झालाय, त्यामुळं इथल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. हे दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात ऊसाला आग लागलेली आहे आणि यात वीस एकर वरील ऊस जळून खाक झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पाटण तालुक्यातील हा प्रकार आहे. पाटण तालुक्यातील विहे या गावात वीस एकर जमिनीवरील ऊस हा जळून खाक झालाय, त्यामुळं आठ शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या वीस एकरवर एकूण आठ शेतकऱ्यांचा ऊस होता आणि या ठिकाणी आग लागली. या आगीमध्ये वीस एकर जमिनीवरील ऊस जळून खाक झालाय, त्यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. हे दृश्य आपण पाहतोय. ऊसाला आग लागली होती आणि ही आग पसरत वीस एकरवर पोहोचली आणि वीस एकरवरील ऊस या आगीत भस्म झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुहास पाटील आपल्यासोबत जोडलेत. सुहास, एकूण वीस एकर वरील ऊस जळून खाक झालेला आहे, काय नेमकी माहिती आहे, अपडेट माहिती या संदर्भात?
जगदीश, पाटण तालुक्यातील विहे गावातील कोयना नदीकाठी असलेल्या एका शिवारात आठ शेतकऱ्यांचा वीस एकरावरील ऊस जळून खाक झाल्याची घटना आज दुपारी घडली. या घटनेत शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. आग विझवण्यासाठी गावातील शेतकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न सुरू केले होते, मात्र आग मोठी असल्यामुळे ती आग लवकर विझवता आली नाही. त्यामुळे लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचे दोन अग्निशामक दलाच्या गाड्याही घटनास्थळी दाखल झाल्या व आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होते. मात्र ही नेमकी आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही.
ठीक आहे,
आग आटोक्यात आणण्यात आग आणण्यात यशस्वी झाले असल्याचे आहे.
ठीक आहे, धन्यवाद सुहास दिलेल्या माहितीबद्दल.